स्वयंपाकी व मदतनीस यांना कमीत कमी 10,000 मानधन द्या या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे विविध मागण्यांसाठी बोंबाबोंब आंदोलन 27 सप्टेंबर रोजी दुपारी 2 ते 4च्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते Munir Pathan यांच्या नेतृत्वात करण्यात आले व त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आले. शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या स्वयंपाकी व मदतनीस यांना कमीत कमी 10,000 मानधन द्यावे व शालेय व्यवस्थापन समिती स्वयंपाकी व मदतनीस यांना जाणून बुजून त्रास देत असल्यामुळे शालेय व्यवस्थापन समितीचा हस्तक्षेप कमी करण्यात यावा व हिंगोली तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील 167 शाळेमधील 17,963 विद्यार्थी हे मागील 4 महिन्यांपासून गणवेशापासून वंचित आहेत, त्यांना गणवेश देण्यात यावा व 20 पेक्षा कमी असलेल्या विद्यार्थी संख्या अशा शाळेवर शासनाने जो कंत्राटी पद्धतीने परिपत्रक जाहीर केले आहे ते परिपत्रक तात्काळ रद्द करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते Munir Pathan आडगावकर यांनी दिला. यावेळी गजानन वैद्य, राहुल पाईकराव, भूषण हनवते, पंचफुला ठोके, सुनीता भालेराव, दैवशाला कुर्हे, सखुबाई पाईकराव हे उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
शासनाने जी लाडकी बहीण योजना काढली, ती लाडकी बहीण योजना म्हणजे ज्या महिला काम करत नाहीत त्या महिलेला दर महिन्याला 1500 रुपये म्हणजे देण्याचे कबूल केले. परंतु आमच्या ह्या ज्या महिला आहेत शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करतात आणि शिजवताना यांना आतापर्यंत मागील 20 वर्षापासून फक्त आजपर्यंत 2500 रुपये मानधन आहे. आम्ही दरवेळेस आंदोलन करून प्रत्येक वेळेस पण महाराष्ट्र शासन ही आमची दखल घेत नाही. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. ज्या महिला काम करत नाही त्या महिलांना 1500 रुपये देण्यात येतात, परंतु आमच्या महिला सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करतात. शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करून विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक सगळं जे अन्नधान्य ते वाटप करतात, परंतु आम्हाला फक्त आजपर्यंत 2500 मानधन आहे. महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की यापुढे मेनू वाढलेला आहे शालेय पोषण आहारचा आणि मेनू वाढल्यामुळं आम्हाला महाराष्ट्र शासनाकडे एक कळकळीची विनंती आहे की आमच्या या पण लाडक्या बहिणीचा विचार तुम्ही 10,000 मानधन देऊन या लाडक्या बहिणीचा आम्हाला सन्मान करावा, एवढीच महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आज शाळा चालू होऊन, जिल्हा परिषदच्या शाळा होऊन मागील 4 महिन्यापासून विद्यार्थी हे शालेय गणवेशापासून या सरकारने वंचित ठेवले, त्या विरोधात पण आम्ही आज. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या 20 कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर जो शासनाने खाजगीकरणाचं परिपत्रक काढलेले, ते परिपत्रक सुद्धा महाराष्ट्र शासनानं रद्द करण्यात यावं, कारण त्यांचा खाजगीकरणाचा जोर वाढत चाललेला आहे. त्यामुळं आम्ही आज हे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.
हजाराच्या वर काहीच देईन झाले तर आमच्याकडे कोणी लक्ष बी देईन झाले. आम्हाला सरकारनं असं वंचित ठेवलंय, खोटं आश्वासन देऊन वाढतात वाढतात म्हणून आम्हाला 2500च्या वर काहीच देईन झाले. तर आम्हाला संडास बाथरूम साफ करायला लावले, खूप कामं सांगायले. सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही 2 वाजेपर्यंत कामं करतो, तर आम्हाला काहीच वाहन नाही. नुसतं खोटं आश्वासन देऊन सरकारनं लाडकी बहीण मानलं, लाडक्या बहिणीचं काहीच महत्त्व ठेवलं नाही. काही वाढून दिलं 2-2.5 हजारात काय होते? आमच्या लेकराबाळाचा शिक्षणाचा खर्च का आमचे खाण्यापिण्याचा खर्च, काही मोलमजुरी, एक तर कामही बी होत नाही दुपारून काही 2 वाजताच्या नंतर आणि काहीच नाही. म्हणजे आम्हाला दोन्ही कोण मधातच अडथडून ठेवले आणि खोटा आश्वास देऊन वाढते वाढते पगार म्हणून आम्हाला जागेवरच ठेवले. सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण करा, आम्हाला 7 ते 10 हजार पर्यंत महिना वाढवाव, आमच्या लेकराबाळाचा शिक्षणाचा खर्च, आमचा खाण्याचा खर्च आणि संडास बाथरूम हे काम आमचे सोडून द्यायला आम्हाला चपराशी लावा.